होता आज फिरायला, कारण का लोखंडे साहेबाला आज होती सुट्टी. तर म्हटलं चला थोडं फिरू, श्रावण सोमवार पण होता, मंदिरात पण जावा म्हटलं म्हणून आलो होतो.
हो काकू, चला घरी चला.
तर हे बघा इथं कसलं भारी मंदिर आहे, समाधी आहे. आम्ही आता चाललोय मंदिरात. आणि दिवसभर निघा चला चला म्हणलं तर ह्यांना दिवसभर लय ऊन लागत होतं, न- काळे पडत होते,
कसलं दिवसभर ऊन होतं राहून आज
काळे पडत होते दिवसभर उन्हाने, म्हणून निघले नाही. तर पावसाच्या टायमाला निघले. हो का, मी बी भिजले पूर्ण आणि लेकरू बी भिजायला लागले.
मी बी भिजलो. ही काय
हो लय भिजायला लागला, चला पटपट. हे बघा कसलं भारी पाणी ना, तिथून हलूच वाटत नाही. पण मेन म्हणजे तुम्हाला सांगते, इथं आम्ही बसलेले एक तास झाला आम्ही आलेलो मंदिरातून पाया पडून, मग इथं आलो, पाया पडून आलो.
तुला तसंच पाहिजे, तसंच पाहिजे,
पण इथं असं वाटलं नाही आम्हाला की आपल्या इकडच्या सारखं आपल्या इकडे एकमेकांना बसल्यावर बोलतेत कसं.
तसंच पाहिजे तुला, तसंच पाहिजे तुला, तसंच पाहिजे, भिजायच पाहिजे. का नाही गारू?
मला काय करणं यायला लागली, मी गेल्या गेल्या कपडे चेंज करीन. आणि इतकं मला मोठ्यापणाने आणलंय, चल तुला आम्ही पुण्यातला चहा पाजतो, होय
हात लाव.
हं, पुण्यातला चहा पाजतो, तुला कॉफी पाजतो. बाबा बाबा बड्या बड्या बाता ढुंगण का तर लाता, इतक्या जर बाता बड्या बड्या होता विचारूच नका.
मी तुला कुठेच नेणार नाही.
मीच येणार नाही. बघितलं तुम्ही लय चिंगूस आहेत. चला ए चल ग, चला जाऊ द्या.
चला नाही
तुमच्या नादाला लागून कुणाचं चांगलं झालं ते माझं चांगलं व्हायचं. जाऊ द्या, ह्या माणसाला कुठं बी भांडायला लागलेत आणि हे येणार आहे. झालं गाडीत जायचंय. हो का, इथं पूर्ण भिजली आणि रडायला लागली. चला कसला पाऊस चालू झालाय. हो का, हे माणूस गिन्यान गेल्यावानीच करतंय. लोक लागले तोंडाक बघायला. आणि ह्यांना काय म्हणलं होतं माहिती का मी तुम्हाला? मी म्हणलं होतं कपडे बिपडे चांगले घाला, हे काय नेकनूर नाही हो, पुणे आहे हो, तसले कपडे घालून आलेत बघा ना.
मी आता उद्या मी आता उद्या धोतर आणि प- प- हे काय म्हणते, धोतर आणि पटका नेसायला कसं शिकवी, कुठं शिकू तिकडे जाणार आहे.
कुणीतरी कुणीतरी म्हणेन का मी तुमची बायको आहे म्हणून? अहो तुम्हाला बघून कुणीतरी म्हणेन का की तुम्ही पुण्यात राहता किंवा तुम्ही माझा नवरा आहेत म्हणून? लोक म्हणते हे बाबा येडा ह्याने पळून माहिती का, म्हणते ह्यानी काय पळून बिळून आणली काय बाई, कपडे चांगले नाही घातल्यावर, कळलं ना? चल
दे इकडे तुला आपलं पाणी पाणी पाणी, ए पाणी घ्यायचं तुला.
माहिती का, ऐकू येत आहे ना? लोक काय म्हणते कळतंय का?
म्हणून दे, म्हणून दे.
हो खरं ऐका ऐका, मजाक नाही, सिरियसली सांगायले.
मला काय फरक पडत नाही कोणी काय म्हणतंय ते.
तिथं लोक काय म्हणते ना, ह्यानी काय पळून बिळून आणली काही बाई म्हणून, आणि टाकते पोलीस स्टेशन मध्ये नेऊन, कळालं का?
हम्म. मला नाही फरक पडत काय कोणी का म्हणणार.
त्याच्यामुळे जरा टाईट राहत जा आणि भांडू नका इथं. हे गाड्या नाही तसं हे प्रूफ आहे ना एवढा मोठा,
हो, हे काय प्रूफ आहे ना.
एवढा मोठा प्रूफ आहे. चला मग आता पाऊस लय चालू आहे, फास्ट फास्ट आहे. आरू थांब, तिच्या हाताला पकडाव, पडा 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 पडा. आरू गाड्या नाही तर चल, लय पाऊस आहे बघा. जोडपे जोडपे अशी उभं राहते तिकडं, काय फायदा येऊन. लय पावसात भिजलो. चहा तर पास येत का नाही काय माहिती नुसता.
ते काढ टाक बाहेर, मुरुक मुरुक बाहेर तेवढं. काय नालायक लोक आहेत ग, बघ ना.
फायनली आलो गाडीत.
गेला या मुरमुरे.
ए तिला काहीतरी पुसायला द्यावं गाडीतला कपडा.
टाक बाहेर तेवढं बाहेर. किती नालायक लोक आहेत ग, गाडीमध्ये खातात आणि गाडीतच बसतात.
खरं सांगायला तुम्हाला सिरियसली, मजाक नाही करायला. ऐका माझा अगोदर, नंतर गाडी चालू करा.
हा.
थोडं टाईट राहत जा आणि एसी चालू करू नका, टाईट राहत जा. आणि थोडंसं बाहेर गेलं का काय, बाहेर गेलं तर थोडं बंद करी जा भांडण.
हम्म.
एखादं म्हणेन ह्या बायाला पळून बिळून आणलं का, जरा ना जीन्स पॅन्ट टी शर्ट घाली जा, कळलं का?
धोतर आणि प- माझं राहणीमानच असं आहे पहिल्यापासून. तुला जमत असलं तर राह.
अहो, मला काय प्रॉब्लेम नाही हो.
नाही तर नीट नीट काय कर, संध्याकाळी एस टी धर, गावाकडे जा.
हे सांगाय गेलं का टांगाय नेतात तुम्ही. मला काहीच प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही थोडं चांगलं राहा म्हणते मी.
हम्म.
मी एवढं चांगलं राहायचं आणि तुम्ही असं राहायचं म्हणलं लोक नावं ठेवत असते.
अगं तुझं तोंड होडगोळ आहे.
येड्या डोक्याचंच आहे हे माणूस. हे डोक्यावर पडलेली. जाऊ दे, सांगण्याचाच फायदा नाही.